नीरा देवदर प्रकल्पातून सांगोला पंढरपूर तालुक्यासाठी धरणातून सिंचनासाठी पाण्याचे आवर्तन सुरू करण्याच्या आमदार शाही बापूंच्या मागणीची दखल घेतली आहे पिण्याच्या पाण्याची जनावरांच्या पाण्याची तसेच शेतीच्या पाण्यासाठी निरा उजवा काल्यातून पाणी सोडण्यात आले आहे मैल त्र्याण्णव जवळ चारशे ऐंशी क्युसेकचा विसर्ग सुरू आहे लाभक्षेत्रातील शेतीला पूर्ण क्षमतेने पाणी देण्यात येणार असून तिसंगी तलावात तीनशे पन्नास क्युसेक विसर्ग सुरू आहे सांगोला शाखा क्रमांक पाचला ला आवर्तन सुरू झाल्यावर चिंचोली तलाव शंभर टक्के भरून देण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शिहाजीबाब पाटील यांनी दिली सांगोला तालुक्यात शेतीच्या पाण्याचा तसेच जनावरांच्या पाण्याला प्रश्न मार्गी लावण्यासाठी निरा उर्वा कालव्यामधून पाणी सोडून लाभ क्षेत्रातील शेतीला पूर्ण क्षमतेने पाणी देण्यासाठी तसेच तिसंगी चिंचोली तलाव शंभर टक्के भरून घेण्यात यावीत अशी मागणी शिवसेनेचे आमदार शिहाजीबाब पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले यांच्याकडे केली होती या मागणीची दखल घेत तत्काळ निरा कालव्यातून सांगोला पंढरपूर तालुक्यासाठी आवर्जन सुरू केले आहे यामुळे लाभक्षेत्रातील शेतीला लाभ होणार असून शेतातील जुळून जाणारी उभी पिके वाचणार आहेत निरा उजवा कालव्याच्या पाण्याचे वाटप करत असताना पाण्याची सर्वाधिक गरज असलेल्या सांगोला तालुक्याला तसेच तिसंगी तलावासाठी प्राधान्याने पाणी सोडण्याच्या सूचना आमदार शाईबा पाटील यांनी नीरा उजवा कालव्याच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत लाभ क्षेत्रातील शेतीला पूर्ण क्षमतेने पाणी देण्यात येणार असून तिसंगी तलावात तीनशे पन्नास क्युसेसने विसर्ग सुरू आहे सांगोला शाखा क्रमांक पाचला आवर्तन सुरू झाल्यावर चिंचोली तलाव शंभर टक्के भरून घेण्यात येणार आहे तसेच गेल्या आवर्तना ज्या फाट्यांना पाणी मिळालं नाही त्या फाट्यांना या आवर्तनात प्राधान्याने पाणी देण्यात असल्याचे देण्यात येणार असल्याचे शिवसेनेचे आमदार शाहीब पाटील यांनी सांगितले आहे